हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे कैरीचा मुरब्बा. तर आज मी शेतामध्ये रेसिपी बनवणार आहे. तर मी आमच्या शेतात आले आणि इथं कैरीचं झाड आहे आणि त्याला कैऱ्या पण लागल्यात. तर आधी मी तोडून घेते. तर हे बघा, कैऱ्या किती मस्त लागल्यात, मस्त अशा कैऱ्या लागल्यात आणि असे झाडाला इकडे पण लागल्यात. इथे दोन दोन आहेत, खूप अशा मोठे असे आंबे आहेत हे. तर असे सगळे झाडाला वरती पण लागले. तर आता मी तोडून घेते कैऱ्या मुरब्बा बनवायला. तर एक मी तोडून घेतले, इकडे पण आहेत. तर मस्त अशी कैरी आहे. तर इकडे पण कैऱ्या लागल्यात आणि यांना लहान आहेत जरा. तर मी अशा 3 कैऱ्या तोडून घेतल्या. तर आता आपण जाऊया मुरब्बा बनवायला. तर आता मी कैऱ्यांना सोलून घेते. कैरीचं असं साल काढून घेते मी. आता झाले आता एक कैरी सोलून. असंच मी आता दुसऱ्या पण कैऱ्या सोलून घेते. तर कैऱ्या आता सोलून झाल्या, आता मी धुवून घेते. तर आता मी कैरी कट करून घेते.
कैरीचे तुकडे करून घेते मी बारीक, म्हणजे असे मीडियम असे. आता असेच मी सगळ्या कैऱ्यांचे तुकडे करून घेते छोटे छोटे. तर मी कैरीचे तुकडे करून घेतलेत. तर आता मी मुरब्बा बनवणार आहे. कढई ठेवून घेते आधी चुलीवर आणि पाणी पण घालून घेते मी कढईत. तर आता पाण्याला उकळ आलाय. आता मी कैरीचे तुकडे घालून घेते कढईत. त्याच्यामध्ये थोडं मी मीठ घालते आणि थोडी हळद घालते. मिक्स करून घेते. आता कैरीचे तुकडे ना 2-3 मिनिटं मी शिजवून घेणार आहे. तर आता कैरीचे तुकडे शिजलेत, तर आता मी काढून घेते प्लेटात. मस्त असे शिजले. तर आता सगळेच काढून घेते मी. तर झाले आता सगळे तुकडे मी काढून घेतलेत कैरीचे. तर आता मी चुलीवर कढई ठेवले आणि ते 1 वाटी साखर घेतले आणि पाणी घालते मी. आणि साखर डुबेल एवढंच पाणी घातले. तर आता साखरेचा पाक करून घेणार आहे मी. तर आता साखर विरघळले आणि पाक पण झालाय साखरेचा. आता त्याच्यामध्ये कैरीचे तुकडे आहेत ना ते मी घालून घेते.
तर आता मी मिक्स करून घेते कैरीचे तुकडे साखरेच्या पाकामध्ये. आणि आता याच्यामध्ये मी इथं दालचिनीचे तुकडे आहेत 3-4, इथं लवंग घेतलेत 4, ते पण घालते. आणि इथं थोडीशी वेलची पावडर घेतली, ती पण घालून घेते मी. मिक्स करून घेते मी. तर आता साखरेच्या पाकामध्ये ना कैरीचे तुकडे घातलेत ना, तर आता साखरेला ना असं पाणी सुटलंय, पातळ पाक झालाय. तर आता हा पाक आहे ना जाड होऊस तर आटवून घेणार आहे. तर आता साखरेचा पाक जाड होत आलाय. तर आता मी चेक करते झालंय का साखरेचा पाक जाड. तर अजून कसं चिपकत नाही हाताला, म्हणजे अजून थोडा टाइम लागेल मुरब्बा बनायला. तर आता मी बघते साखरेचा पाक जाड झालाय का. तर झालाय जाड, चिपकतंय. तर आता झालाय कैरीचा मुरब्बा. तर आता मी खाली उतरवून घेते. आणि आता थोडं 10 मिनिटं मी थंड करून घेणार आहे कैरीचा मुरब्बा. तर आता कैरीचा मुरब्बा ना थंडा झालाय. तर आता मी वाटीत काढून घेते. मस्त असा झालाय कैरीचा मुरब्बा. तर मी आता मम्मीला देते. तर मी पण आता टेस्ट करणार आहे कसं झालंय. मस्त झाला कैरीचा मुरब्बा, मस्त असं लागतंय आंबट आणि गोड. तर आता मी खाऊन घेते. तर कैरीचा मुरब्बा ना खूप मस्त झालाय आणि खूप छान चव लागते, आंबट आणि गोड. आणि जर हा मुरब्बा कैरीचा ना जास्त बनवला असेल ना तर वर्षभरासाठी बरणीत भरून ठेवू शकतो काचेच्या. तर आज मी बनवलेला कैरीचा मुरब्बा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.